तीनशे ग्रॅम स्वच्छ धुतलेलं फ्लावर बटाटा, एक टोमॅटो, जिरं, हळद, मोहरी, हिंग, लाल मिरची पावडर, गरम मसाला. प्र आपण आता फ्लावर गरम पाण्यात, उकळत्या पाण्यात टाकून घ्यायचं आहे, कारण त्याच्यात खूप केमिकल असतात. हे आपण जवळजवळ सत्तर टक्के ह्या पाण्यात शिजू द्यायचे त्याला. चवीसाठी मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीसाठी मी मीठ टाकून घेतलेलं आहे. फ्लावर, बटाटा, वाटाणा ऐंशी टक्के शिजलेला आहे. मी वाटाण्याचं माझ्याकडनं राहिला होता सांगणं. आपला फ्लावर, बटाटा, वाटाणा ऐंशी टक्के उकडून झालेला आहे, शिजून झालेला आहे. आता आपलं सर्व मसाले टाकून घेऊ. मीठ थोडं टाकायचं मीठ, कारण की आधी आपण उकडताना मीठ टाकलेलं आहे. आता उकडलेला फ्लावर, वाटाणा, बटाटा टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर. मिक्स करून घेतलेले आहेत भाजीत. त्याच्यावर आपण आता थोडी कोथिंबीर टाकून देऊ आणि याला दोन मिनटं वाफवून घेऊ.